एक नंबर.
नमस्कार. हे दृश्य कोणत्या बारमधलं नाहीये, तर ही शिवसेना शिंदे गटाची चेंबूरची शाखा आहे. जिथे शिवसेना शिंदे गटाच्या कार्यालयातच कार्यकर्त्यांनी दारू पार्टी आयोजित केली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला असून त्यावर राजकीय वर्तुळातून मोठ्या प्रमाणावर टीका केली जाते. व्हिडिओमध्ये आमदार मंगेश कुडाळकर यांचे कार्यकर्ते दारू पिताना दिसत आहेत. व्हिडिओमध्ये कार्यालयातील दोन टेबलांवर दारूच्या बाटल्या आणि भरलेले ग्लास दिसत आहेत. या व्हिडिओमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, बाळासाहेब ठाकरे, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि आमदार मंगेश कुडाळकर यांचे पोस्टर दिसत आहेत. हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला असून विरोधकांनी शिंदे गटावर टीकेची एकच झोड उठवली आहे. या घटनेवर राजकीय वर्तुळातून प्रतिक्रियांची लाट आलेली आहे. विरोधकांनी शिंदे गटावर आक्षेप घेतलाय की अशा प्रकारे कार्यकर्त्यांची पार्टी ठेवणं शिवसेनेच्या आदर्शांची सुसंगत नाही. शिवसेना शिंदे गटाच्या कार्यालयात कार्यकर्त्यांच्या दारू पार्टीमध्ये शाखा प्रमुख चव्हाण, उपविभाग प्रमुख संजय कदम आणि इतर पदाधिकारी सहभागी असल्याचं या व्हिडिओमध्ये दिसतंय. आता यावर शिवसेना ठाकरे गटाकडून देखील भाष्य करण्यात आलंय. निर्लज्जपणाची हद्द, मिंदेंच्या शाखेत चक्क दारू पार्टी, असली शिवसेनेच्या शाखा न्यायमंदिर, गद्दार गटाच्या शाखा दारूचे बार, असं ठाकरे गटानं म्हटलंय. या व्हिडिओनंतर शिंदे गटावर राजकीय दबाव वाढलाय आणि या प्रकरणावर स्पष्टीकरण देण्याची मागणी आता जोरदार होऊ लागली आहे. यावर आता शिंदे गटाकडून काय प्रतिक्रिया येते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.